जिल्हा काँग्रेसच्या वतीनं प्रणितीताई शिंदे यांचाही आम्ही आभार या ठिकाणी व्यक्त करतो. त्याच्यानंतर जूनमध्ये दरवर्षाप्रमाणे खरीप पिकांची पेरणी झालेली आहे. शेतकऱ्यांना असं वाटत होतं की आता खरीप पिके येतील, कारण पाऊस यावर्षी चांगला झाल्यामुळे खरीप पिके हाताला लागतील म्हणून मूग, उडीद, भुईमूग, तूर अशा पद्धतीची पिके शेतकऱ्यांनी पेरणी केली. ते चांगल्या प्रकारे उगवलेही. पण त्याच्यानंतर 8 ते 15-20 दिवस पाऊस गायब होता. सोलापूर जिल्ह्यामध्ये पाऊस पडलेला नव्हता. त्याच्यानंतर जो पावसाला सुरुवात झाली, जवळजवळ महिना झाला, अतिवृष्टी झाली. अतिवृष्टी झाल्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील नदी, नाले, ओढे, धरणे प्रचंड तुडुंब भरलेले आहेत, तलावसहित भरलेले आहेत. धरणाचे पाणी म्हणजे दरवाजे उघडल्यामुळे पाणी जे आहे ते पाणी सोडल्यामुळं नदीच्या काठी जी गावं आहेत ते पूरग्रस्त म्हणजे पूर आल्यासारखी स्थिती आहे. अनेक ठिकाणी आम्ही भेटी दिलेली आहेत. नदीकाठच्या शेतामध्ये प्रचंड प्रमाणात पाणी आहे. जास्त अतिवृष्टी झाल्यामुळे शेतातही गुडघाभर पाणी आहे. म्हणजे एकंदरीत सांगण्याचा उद्देश असा की अतिवृष्टी झाल्यामुळे सोलापूर जिल्ह्यामध्ये संपूर्ण शेती जलमय झालेली आहे. हाताला आलेले जे मूग, उडीद, तूर आणि बाकीचे भुईमुग सारखी जी पिकं आहेत ते पूर्णतः पाण्यामध्ये आहेत आणि ते हाताला लागणार होते, म्हणजे त्यांची रास सुरू होणार होते 8-10 दिवसामध्ये, ते सगळं वाया गेलेलं आहे. शेतकरी हवालदिल झालेला आहे. जसं प्रशासनाने या फळबागांची निधी दिलेला आहे शेतकऱ्यांना, तसं सरसकट पंचनामे करून, सरसकट म्हणजे नदीकाठच्या भागाचेच पंचनामे नव्हे, सगळ्या बाधित शेतकऱ्यांचे जे काही पंचनामे शेती आहे त्यांची सरसकट पंचनामे करून प्रशासनाने शेतकऱ्यांना मोबदला द्यावा आणि हा मोबदला रब्बी पिकाच्या पेरणीच्या अगोदर द्यावा. कारण रब्बी पिकांच्या पेरणीच्या वेळी बी बियाणे म्हणा किंवा खत म्हणा, बाकीचा खर्च असतो, याच्या अगोदर त्यांना शेतकऱ्यांना मोबदला मिळावा अशी मागणी आम्ही सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आणि खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या वतीनं आम्ही करत आहोत.